नमस्कार, Deshonnati विशेष मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. गारपीटग्रस्तांसह अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या मदतीकरिता निधी देण्यास आखडता हात घेत शेतकऱ्यांना तात्काळ ठेवणाऱ्या राज्य सरकारने मंत्र्यांच्या बंगल्यावरील विविध कामांकरिता मागील 5 महिन्यात 30 कोटी रुपयांच्या कामांच्या निविदा काढून खर्च केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्याशिवाय नूतनीकरण आणि रंगकामाकरिता पुन्हा 1 कोटी 5 लाख रुपयांच्या वेगळ्या निविदा काढण्यात आल्या आहेत. आरोप प्रत्यारोपांच्या या खेळात राजकारणाच्या बदलत्या रंगांसोबत मंत्र्यांच्या बंगल्यांचे नव्याचे रंगकाम करण्याची वेळ आली किंवा काय, अशीच परिस्थिती यातून समोर येत आहे. महायुती सरकारातील मंत्री बंगल्यात राहायला येण्यापूर्वी बंगल्यांचे नूतनीकरण करण्यासोबतच साजेसे रंगकाम करण्यात आले होते. त्यानंतर मागील 5 महिन्यात मंत्र्यांच्या बंगल्यांच्या नूतनीकरणावर तब्बल 30 कोटी रुपयांच्या निविदा काढून खर्च नियोजन करीत या बंगल्यांना एक बंगला बने न्याराचे स्वरूप दिले जाण्याच्या प्रयत्नांची माहिती VL Patil यांनी समोर आणली असून याबाबत विभागाच्या सचिवांकडे तक्रार देत चौकशीची मागणी केली आहे. VL Patil यांच्या म्हणण्यानुसार यातील 60% कामे कागदोपत्री झालेली असून कामांवर प्रत्यक्षात 30% खर्चाचीच ही कामे आहेत. कामाची 70% रक्कम फुगवलेली असल्याने या सर्व निविदा रद्द कराव्यात अशी मागणी VL Patil यांनी केली आहे. VL Patil यांनी या 30 कोटींच्या खर्चाबाबत विभागाच्या सचिवांकडे तक्रार केल्यानंतर सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आली नाही. याबाबतच्या काढण्यात आलेल्या निविदांशिवाय सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या रायगड या बंगल्याच्या दुरुस्तीकरिता 75 लाख रुपयांच्या निविदा काढण्यात आल्या. त्याच जोडीला बंगल्यावर स्टेशनरी पुरवण्याकरिता 57 लाखांची निविदा काढण्यात आली. ही 57 लाखांची स्टेशनरी बंगल्यात कोठे ठेवणार, स्टेशनरीचे दुकान बंगल्यात आणून ठेवणार की काय, अशासारखी परिस्थिती आहे. तोरणा बंगल्याच्या कामाचे 4 कोटी 16 लाखांचे बिल 30 मार्च 2023 रोजी अदा करण्यात आले. आता पुन्हा जानेवारी 2024 रोजी 4 कोटी 64 लाख रुपयांची निविदा काढण्यात आली आहे. मागील 5 महिन्यात काढलेल्या निविदात मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या रॉयल स्टोन बंगल्याकरिता 1 कोटी 58 लाखांची निविदा काढण्यात आली. विजय गावित यांच्या चित्रकूट बंगल्याकरिता 1 कोटी 54 लाख रुपयांची, गुलाबराव पाटील यांच्या जेतवन बंगल्याकरिता 1 कोटी 15 लाखांची, अतुल सावे यांच्या शिवगड बंगल्याकरिता 1 कोटी 4 लाखांची, तानाजी सावंत यांच्या लोहगड बंगल्याकरिता 87,46,000ची, दीपक केसरकर यांच्या रामटेक बंगल्याकरिता 75,42,000ची, शंभूराज देसाई यांच्या पावनगड बंगल्याकरिता 83,24,000ची, दिलीप वळसे पाटील यांच्या सुवर्णगड बंगल्याकरिता 73 लाख रुपयांची निविदा काढण्यात आली आहे. एकूण 17 मंत्र्यांच्या बंगल्यांकरिता मागील 5 महिन्यात काढण्यात आलेल्या निविदाद्वारे खर्चाच्या वार्तांकनाची माहिती विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. याशिवाय ब्रह्मगिरी, देवगिरी, पावनगड, शिवगिरी, रत्नसिंधू, पन्हाळगड, प्रतापगड बंगल्यांकरिता काही लाख रुपयांच्या निविदा काढण्यात आल्या, त्या कोटी रुपयात नाहीत. याशिवाय मंत्री बंगले वार्षिक देखभालीकरिता 1 कोटी 26 लाखाची, पाण्याची टाकी बांधकामाकरिता 1 कोटी 32 लाखांची निविदा काढण्यात आली. 5 महिन्यातला हा कोट्यवधींचा निविदा खेळ कामासोबत मेळ जुळवीत नसल्याचे तक्रारदार VL Patil यांचे म्हणणे आहे. मंत्र्यांच्या बंगल्याची निविदा खर्च आकडेवारी कोट करून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी संताप व्यक्त केलाय. विजय वडेट्टीवार म्हणतात की जनतेला मरू द्या, आपले मंत्री आमदार खुश राहिले पाहिजे, हीच सध्या गॅरंटी आहे. एकीकडे महायुतीतील मंत्र्यांना खुश ठेवण्याकरिता खैरात आणि उधळपट्टी सुरू आहे, दुसरीकडे आरोग्य सुविधांच्या नावाने सामान्य माणूस रस्त्यावर दम तोडत आहे. विजय वडेट्टीवार म्हणतात, महायुतीचे मंत्री आलिशान बंगल्यामध्ये झोपा काढत आहे आणि विकसित भारत संकल्प फक्त टीव्हीवर जाहिरातीमध्येच दाखवण्याकरिता आहे, प्रत्यक्षात मात्र फक्त संताप आणि चीड आणणारे वास्तव आहे. अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी बघत रहा Deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.